तुकारामाचे अभंग, विठ्ठलाचे अभंग. कोण्या पुण्यायाचा होईल सेवक, कोण्या पुण्यायाचा होईल सेवक, जी द्वंद्वादिक दुरावेल, जी द्वंद्वादिक दुरावेल. ऐसे वर्म मज दावी नारायणा, ऐसे वर्म मज दावी नारायणा, अंतरीच्या खुणा प्रगटोनी, अंतरीच्या खुणा प्रगटोनी. बहु अवघड असे संत भेटी, बहु अवघड असे संत भेटी, तरी जगजेठी करुणा केली, तरी जगजेठी करुणा केली. तुका म्हणे मग नये वृत्तीवरी, तुका म्हणे मग नये वृत्तीवरी, सुखाच्या शेजारी पौडलो, तुकाच्या शेजारी पौडीन, तू सुखाच्या शेजारी पौडईन. कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, हेच कृपादान तुमचे मज, हेची कृपादान तुमचे मज. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंग, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंग, किव माझी सांगा काकुळती, किव माझी सांगा काकुळती. अनाथ अपराधी पतित आगळा, अनाथ अपराधी पतित आगळा, परी पाया वेगळा नका करू, परी पाया वेगळा नका करू. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, मग मज हरी उपेक्षिना, मग मज हरी उपेक्षिना. जन्मालो त्याचे आज फळ झाले साचे, जन्मालो त्याचे आज फळ झाले साचे, तुम्ही संपाळिले संत जन, तुम्ही संभाळिले संत जन, भय निरसली निरसली खंत कृत्य कृत्य झालो. जन्मालो याचे त्याचे आज फळ झाले साचे, जन्मालो त्याचे आज फळ झाले साचे, कृत्य कृत्य झालो. इच्छा केली ते पावलो तुका म्हणे, इच्छा केली ते पावलो. तुका म्हणे काळ आता करू नये शके बळ, तुका म्हणे काळ आता करू न शके बळ. जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे, जन्म आले त्याचे आजी फळ झाले साचे. झुंजार ते एक विष्णुदास जगी, झुंजार ते विष्णुदास जगी, पाप पुण्य अंगी न लागू देत्या, पाप पुण्य अंगी ना तळेत्या. गोविंद आसनी गोविंद शयनी, गोविंद आसनी गोविंद शयनी, गोविंद त्या मनी बैसलासे, गोविंद त्या मनी बैसलासे, गोविंद त्या मनी बैसलासे. पुंड भाळ कंठी शोभे माळा, उदपंट पुंड भाळ कंठी शोभे माळा. कापजे कळी काळा तया भिने, कापिजे कळी काळा. झुंजारते एक विष्णुदास जगी, झुंजारते एक विष्णुदास जगी. पाप पुण्यांगी नातळे त्या, पाप पुण्यांगी नात.